आता बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातून. गतवर्षीप्रमाणे यंदा उमरगा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं बिरुदेव मंदिर परिसरात भरविण्यात आलेल्या भव्य कृषी प्रदर्शनात जवळपास चार कोटी रुपयांची आर्थिक उलाढाल झाली असून दिनांक नऊ फेब्रुवारीला बक्षीस वितरणाचा सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. उमरगा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं उमरगा येथील बिरुदेव मंदिर येथे आयोजित करण्यात आलेल्या भव्य पशु प्रदर्शनातील विविध गटातील विजयी पशुमालकांच्या बक्षीस वितरण समारंभाचं आयोजन दिनांक नऊ फेब्रुवारीला कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती जितेंद्र शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन बापूराव पाटील आणि विविध मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण संपन्न झाले. दरम्यान उमरगा कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्मचारी जयपाल कांबळे यांच्या उत्कृष्ट कर्मचारी म्हणून शिवसेना ज्येष्ठ नेते तथा बाजार समितीचे माजी सभापती जितेंद्र शिंदे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक सुरेश बिराजदार, मदन पाटील, सचिन पाटील, गोविंद पाटील, दगडू मोरे, शंतनू सगर, सुशील दळगडे, शमशोद्दीन जमादार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बसवराज कस्तुरे, पशुप्रदर्शन तथा नियोजन समितीचे सभापती सुभाष गायकवाड, सचिव सिद्धाप्पा घोडके यांची उपस्थिती होती. या भव्य पशुप्रदर्शनामध्ये सालाबादाप्रमाणे याही वर्षी पंचक्रोशीतून मोठ्या संख्येनं पशुपालक आणि शेतकरी व्यापारी मोठ्या संख्येनं उपस्थित झाले होते. यामध्ये बाराशे पन्नास जनावरांची अधिकृत नोंद झाली असून आठशे बत्तीस जनावरांच्या खरेदी विक्रीचा व्यवहार संपन्न झाला, तर साधारण चार कोटी रुपयांची उलाढाल खरेदी विक्रीच्या माध्यमातून झाली आहे.
बालाजी महाराज माडज पाच बैल आणलो दोन तारखे रोजी. पाचही बैलाचा सौदा झाला.
सौदा कधी झाला?
सौदा आज झाला नऊ तारखे रोजी.
अच्छा अच्छा.
पाचशे बैलाचा.
हां हां.
हं. वैऱ्यांची सोय झाली, पाण्याची सोय झाली, पंचबॉडीनं आम्हाला साथ दिली, सोय चांगल्या केली त्यांनी.
हां हां.
हां, सोय चांगल्या केली. आम्हाला काय त्रास होऊ दिले नाही ते कुठल्या गोष्टीचा, पाण्याचा नाही, वैरणीचा नाही, कुठला धंदा रद्द होऊ दिले नाही, कुठलंच काही नाही. सगळ्या गोष्टी चांगल्या केल्या आम्हाला.
प्रवेश पावती काय असतं?
प्रवेश पावती म्हणजे वीस रुपये घेतले पावतीला.
एका जनावर.
हां, एका नगाला.
बरं बरं.
हा.
आणि सौदा झाल्यानंतर?
सौदा झाल्यानंतर दाखल्याला दाखल्याला दोनशे, घेणाऱ्याला दोनशे, विकणाऱ्याला दोनशे.
दाखला? अच्छा.
या भव्य पशुप्रदर्शनात नऊ गटात घेण्यात आलेल्या उत्कृष्ट पशूंच्या स्पर्धेमधील पशुमालक विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. खिल्लार खोंड अदात गट विकास गायकवाड माडज प्रथम, खिल्लार खोंड दोन दात गटात पप्पू भोसले नेलवाड प्रथम, खिल्लार खोंड चार दात सहा दात गटात बाजीराव बिराजदार रामतीर्थ प्रथम, संकरित गाय गाभण गटात संभाजी कलबुर्गी कदेर प्रथम, उस्मानाबादी बोकड गटात देवका देवकते डाळिंब प्रथम, उस्मानाबादी शेळी गाभणगट बाबुराव पाटील कसगी प्रथम, संकरित कारवड संभाजी कलबुर्गे कदेर प्रथम आणि संगीता कुडके उमरगा प्रथम आणि खिल्लार गाय गाभण गटात रजनीकांत वाघे कसगीवाडी प्रथम या विजेत्यांचा प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. या निवड प्रक्रियेत पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर गाडेकर यांनी काम पाहिले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रणधीर पवार, मंगलाबाई औरादे, शरद माने, मारुती पाटील, कृष्णा माने आदींसह परिसरातील पशुमालक, शेतकरी आदींसह परिसरातील पशुपालक, शेतकरी, व्यापारी यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.